हॅलो एव्हरीवन, तुम्ही बघू शकता तेवढी ही सगळी गडबड ही कशाची आहे चालू. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हे सगळं रांगोळी डेकोरेशन हे काय करत आहात. तर आज काय आहे तुम्हाला माहीतच आहे, तरी पण तुम्ही गेस करा बरं आज आम्ही कशाची तयारी करत आहोत. सगळे खूप उत्साहाने आणि जोमाने सर्व रोड साफ करून पाणी मारून छान स्वच्छ केलेला परिसर. आणि नंतर मग आता बघा लगेच व्हिडिओ सुरू झाला म्हणजे तुम्हाला लगेच कळालं की आपल्या शिवबाची जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि खूप उत्साहाने आम्ही हा कार्यक्रम प्रेझेंट केलेला आहे. सर्व जेंट्स लोकांनीसुद्धा सपोर्ट केला, सहभाग घेतला, त्याबद्दल मी सगळ्या जेंट्स लोकांचे आभारी आहे. तर आमची ही वक्रतुंड सोसायटी आहे, त्यामध्ये आम्ही खूप सारे गेम्स घेतले, खूप सारे व्हिडिओज बनवले, रील्स बनवल्या, छोट्या मुलांनी डान्स केले आणि महाराजांना आम्ही जोडीने मुजरा केला. असं पद्धतीने आम्ही खूप सारे व्हिडिओ शूट केलेले आहे. तुम्ही बघू शकता मी असे छोटे छोटे व्हिडिओ पण मी टाकणारच आहे, पण म्हटलं चला सगळ्यांना मोठा ब्लॉग का ना दाखवायचा, आम्ही काय काय केलं ते. तर आम्ही बायकांनी परत पदराच्या आड आम्ही महाराजांची मूर्ती लपवली होती आणि ती काढल्याच्या नंतर असा मुजरा केला. आता थोडासा प्रयत्न केला होता की सगळे आनंदाने सहभाग होतील. तर अशा पद्धतीने आमचं खूप छान पद्धतीने शिवजयंती साजरी झाली. आणि सकाळीच करणार होतो, पण सकाळी आमच्या सोसायटीमध्ये बऱ्याचशा बायका जॉबला असतात, तर ते सकाळी जमत नाही, म्हणून आम्ही संध्याकाळीच प्रोग्राम ठेवायचा ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने पारही पाडलं. संध्याकाळी आम्ही तुम्ही बघितलंच किती छान तयारी केली. आणि ही एक <laughs> बघा चिमुकली महाराजांच्या दर्शनासाठी किती वेळ वेट केलं तिने, कारण सगळ्या लेडीज महाराजांचं दर्शन घेत आहे आणि तिलाही मोह आवडला नाही. बघा सगळ्यांचे दर्शन वगैरे झालेलं आहे आणि मी छोटासा प्रयत्न केला होता की हे मला रील्स बनवायच्या होत्या, तर मी रील्स पण बनवल्या आणि सगळ्यांनी सहभाग घेतला, त्यामध्ये खूप छान वाटलं, आनंद वाटला. तर अशा पद्धतीने आम्ही शिवजयंती साजरी केली आणि मी ही मूर्ती स्थानबद्ध केल्याच्यानंतर मुजरा केला आणि बघू शकता तुम्ही की मूर्तीचं डेकोरेशन किती छान पद्धतीने झालेलं होतं आणि मूर्ती पण किती प्रसन्न आहे, जणू काही आमच्या सोसायटीचं ही शान आहे. आणि पहिलं आम्ही हे सर्व या ठिकाणी फर्स्ट टाईमच आलेलो आहोत राहायला आणि सगळे इतके छान मन मिळाऊ आहेत. खूप सुंदर सोसायटी आहे आमची, वक्रतुंड सोसायटी नाव आहे आमच्या सोसायटीचे. आणि हे सगळे जेंट्स लोकं आणि लेडीज आम्ही सगळे सोबत छान एन्जॉय केला आणि नंतर आम्ही जेवण केलं.
जेवणाची पण छान असा मेनू ठेवला होता. जामून आणि दालबट्टी, भात, ठेचा, लिंबू आणि छानसा कांदा आणि छोट्या मुलांनीसुद्धा वाढायला सुरुवात केलेली होती. खूप सुंदर आम्ही सगळे असे आमच्या परिसरामध्ये जेवण केलं. अमूल्य असं जेवण आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. नंतर आम्ही फोटोशूट केले परत. बायकांचं कसं असतं, फोटोशूट करणं हे खूपच आवडीचं असतं आणि त्या पद्धतीने आम्ही फोटोशूट झाली. नंतर ह्या चिमुकलीचा डान्स झाला. तायडेताईंची मुलगी आहे, खूपच सुंदर आणि गोड. खूप सुंदर अशा शिवबाच्या गाण्यावर डान्स केला तिने. आता तुम्हाला मी दाखवेलच नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता सध्या तुम्ही डान्स बघू शकता. आणि तर ही एक रील आम्ही तयार केली आणि आम्ही ह्या दिवशी पूर्ण आम्ही ऑरेंज कलरच्या साड्या वेअर केल्या होत्या आणि एकाच लेडीला आम्ही पर्पल कलरचा म्हणजेच जिजाऊचा पोशाख करायला सांगितला होता आणि तिने पण खूप सुंदर प्रकारे वेअर केली होती साडी आणि नऊवार आहे, सहावारचंच नऊवार करून तिने छान वेअर केली साडी. आणि अशा पद्धतीने आम्ही असं व्ही आकार तयार केलेला आहे. सगळ्यांचे चेहरे दिसावे म्हणून आम्ही सगळ्यांनी व्ही आकार केलेला आहे. खूप सुंदर ही रील्स होती. सगळ्यांनी एका जण झेंडा घेऊन समोर यायचा आणि बाकीच्यांनी असे क्रॉस उभं राहायचं होतं. तर सगळ्यांचे चेहरे दिसावं म्हणून हा कॅमेरा फिरत आहे. तर <laughs> खूप सुंदर असं आम्ही शिवजयंती साजरी केली. तर तुम्ही कशी केली ती सांगा बरं मला.